काय ही? हम्म निघाली का स्वच्छ? निघाली निघाली. <laughs> कसं चिनू, स्वच्छ निघाली. हम्म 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 बास कर की आता. धुवा धुवा. हम्म तुला म्हणला तुला. हम्म फरशी पुसून घेतलीस ना आता? घेतली? हुशार झाली तू. बास निघाली की स्वच्छ? दाखव बरं इकडं. हा निघाली स्वच्छ. किती धुती त्याला? कलर जाईल त्याचा कलर. एवढं धुत्यात. कुठला कलर आहे तो? ए blue colour, red colour. Colour येत नाही काय नाही. Red colour. हा चप्पल कुठल्या कलरची आहे तुझी? कुणा कलर कोणता आहे? ए रेड कलर. हा बास करा. अजून जेबी कुठे आहे? कामावर गेले. हम्म पप्पा पण गेला. हम्म सगळी कामावर गेली काय? तू काय करत्या? काय येते तुझी? हा आलाय भीमा आलाय. होय. हम्म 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 हम्म. बर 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 बर. हो हो हो. खाऊ खाल्लास का तू? दूध पिलास? कोण आहे? हे हम्म किडा चावतोय तुला. अं, मारीन त्याला. का मारते? त्यानं काय केलं तुला? चावलं धरून? कुठं चावलं? इथं इथं सगळीकडे चावलं वय तुला धरून, म्हणून मारलं काय तू त्याला? ओय ओय, पाऊस आला, पाऊस बाहेर बघ. पाऊस आलाय, पाऊस आलाय बाहेर बघ माग. दिसला का?
गेला. बाय बाय करा तू. बाय कर. हां, काय अजून? बाय बाय. फ्लँकीस द्या, फ्लँकीशी द्या. अय्यो, पाणी गेलं रे डोळ्यात. फ्लँकीस दे, फ्लँकीस. डन करा. डन. अजून काय?